मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, शक्ती युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशामध्ये झाला आहे? आणि पर्याय पाहूयात. ए भारत आणि फ्रान्स, बी भारत आणि इराण, सी भारत आणि श्रीलंका, डी भारत आणि अमेरिका. पर्याय ए भारत आणि फ्रान्स शक्तियुद्ध. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त कोण आहेत? आणि पर्याय पाहूयात. A SP Kotwal, B Nitin Karir, C Mankumar Srivastava, D न्यायमूर्ती विद्यासागर कानडे. डी न्यायमूर्ती विद्यासागर कानडे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालय कोठे स्थापन झाले? पर्याय पाहूयात. A Chennai, B Kolkata, C Delhi, D Mumbai. उत्तर आहे सी दिल्ली. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान कोणते? ए FWD 200B, B CDX 600D, C WCD 400C आणि डी ZWD 100C B. उत्तर आहे ए FWD 200B. पुढचा प्रश्न, पोलीस बिनतारी संदेशवहन महाराष्ट्र राज्य अप्पर पोलीस महासंचालक कोण आहेत? A Sunil Ramanand, B Mohan Dahikar, C Arvind Salve, D Ramdas Pawar. उत्तर आहे ए सुनील रामानंद हे आहेत. सांगा पाहू, अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावे लागते? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहे, त्यांच्यापर्यंत त्यांना शेअर करा. सबस्क्राईब करा मित्रांनो.